परमपूज्य स्वामी स्वरूपानंद जीवन साहित्य दर्शन या डॉक्टर अशोक कामत आणि प्राध्यापक म. अ. कुलकर्णी तथा स्वामी प्रज्ञानंद यांनी संपादित केलेल्या पुस्तकातील सहाव्या विभागातील आज ऐकूया डॉक्टर सौ सुनीती दुबळे यांनी लिहिलेल्या स्वामी काव्यातील परतत्व स्पर्श या लेखाचा भाग दुसरा. स्वामीजी बोधाच्या कोणत्या पातळीवर वावरत होते हे समजून घेण्यासाठी त्यांच्या ग्रंथसंपदेचा धांडोळा घ्यायलाच हवा. साधकाला साधन मार्गाचं सुस्पष्ट दिग्दर्शन त्यांच्या ग्रंथातून लाभतं. ते सांगतात, पुण्यपत्तनी श्री सद्गुरुनी पथदर्शी होऊन ओम तत्वम सोहम सहा श्रुतीची दाखविली मज खूण. म्हणती आणि ते कोण कुणाचा करी येथ उद्धार, स्वये कष्टल्या विणका होतो कोठे आत्मोद्धार. अमृतधारा या ग्रंथातील या दोन साक्यांमध्ये आमचा सगळा भार सद्गुरूंनी घेतला आहे असं म्हणून काहीही न करता जीवन व्यर्थ घालवणाऱ्या व्यक्तींना जणू सावधानतेचा इशाराच स्वामीजींनी दिला आहे. कष्ट केल्याशिवाय आत्मबोध होईल हे संभवतच नाही हे त्यांनी स्वतःच्या उदाहरणानं दाखवून दिलं आहे. 1934 साली झालेल्या दुर्धर आजाराचा देखील त्यांनी साधनेला उपयोग करून घेतला. सोहम भजनात अखंड तन्मय राहून त्यांनी अहोरात्र जगन्मातेची आराधना केली. ती परमकृपाळू माता त्यांच्यावर प्रसन्न झाली आणि त्यामुळं तृप्त झालेल्या त्यांच्या मनातून सहजच आनंदाचे उद्गार बाहेर पडले. प्रसन्न होता माता हाता चढले सोहम सार, हवा कशाला मला आता तो वृथाशास्त्र संभार. ही अवस्था कशी प्राप्त होईल, यासाठी काय साधना करायला हवी, हे सारं स्वामींनी अतिशय सोप्या भाषेत सांगितलंय. स्वामींचं सगळंच वाङ्मय अतिशय गोड आहे. प्रसाद आणि माधुर्य ही त्यांच्या भाषेची वैशिष्ट्ये आहेत आणि शब्दसौष्ठवही अजोड आहे. या भाषेच्या सहाय्यानं अत्यंत गहन असा अध्यात्म विषय त्यांनी अगदी सोपा करून सांगितला आहे. स्वामी सोहम साधनेचे अध्वर्यू होते. स्वरूपपत्रमंजुषा आणि संजीवनी गाथा या त्यांच्या ग्रंथातून या साधनेसंबंधी मार्गदर्शन मिळतं. ते सांगतात, चित्त ठेवावे प्रसन्न, कदापिही न व्हावे खिन्न, भावे करावे सोहम ध्यान, स्वरूपानुसंधान राखोनी.
असो भलतैसी परिस्थिती, अखंड करणे भगवत भक्ती, परमगती हेची मानी. हे सोहम साधन करण्यासाठी सद्गुरूंच्या वचनावर दृढ विश्वास ठेवून साधनेचा निदिध्यास घ्यावा आणि रात्रंदिवस भक्तानं जगदात्म्याची पूजा करावी असं ते म्हणतात. त्यासाठी संसारात असूनही अलिप्तपण साधावं आणि अखंड सोहम भजन करावं. सोहम साधना ही जरी योगाची साधना असली तरी त्यामध्ये कसलाच आटापिटा करण्याची आवश्यकता नाही. बळे प्राणायामे रोधू नको मन, करी सोहम ध्यान अंतर्यामी. पिंगलेचे नको नाडी ज्ञान, राहो समाधान आत्मरूपी. स्वभाव सहज असो सुखासन, ठेवी अनुसंधान स्वरूपाचे, असं ते म्हणतात. ध्यानाला बसताना साधू संतांचं स्मरण करून त्यांच्या समवेत ध्यान करत आहो असा बोध असावा. त्यांना ध्यान सहज लागेल. साधू संतांचे करिता स्मरण, सद्भावे घेता मनोमय दर्शन, लाभता तयांचे सन्निधान, सहजे मन प्रसन्न होय. प्रसन्न मन गगनी शिरता, गगनरूप होते सर्वथा, त्या गगनाचाही द्रष्टा मी ऐसे भाविता, उन्मनावस्था अनुभवाये. असं प्रसन्न मन गगनात म्हणजे चिदाकाशात लीन झालं की मनाचं मन पण हरपतं आणि चैतन्यरूप होऊन जातं. मनाचे मनपण जावे, चित्त चैतन्यी समरस व्हावे, तदाकारे विश्व आघवे, वाटे मजसवे ध्यान करी. अशी स्थिती होण्यासाठी आधी सोहम साधना म्हणजे काय ते समजून घेतलं पाहिजे. त्यासाठी स्वामीजी सांगतात, सोहम सोहम ऐसा शब्दावीण जप, होता आपोआप चित्तशुद्धी. संतांना शरण जाऊन त्यांना हे विचारायला हवं की कैसा होतो सोहम शब्दावीण ध्वनी. मग ते परमकृपाळू संत तो सोहम ध्वनी कसा होतो ते समजावून देतात आणि एकांतात बसून त्याचा अभ्यास करायला सांगतात. या अभ्यासानं चित्तशुद्धी होते आणि त्या शुद्ध चित्तात विश्वव्यापक सच्चिदानंद घन परमात्मा तोच मी, सहा अहम असा बोध ठसावतो. हा सोहम बोध करून घेणं हे मानवी जीवनाचं चरम लक्ष्य आहे. हे श्रुती स्मृती प्रणीत सनातन सत्य स्वामींनी या शब्दात व्यक्त केलं आहे ते असं: सोहम म्हणजे आत्मा तो मी, शुद्ध बुद्ध नित्य स्वामी, अलिप्त न गवसे रूपनामी. हा भाव रोमारोमात बाणवावा असं ते म्हणतात.
आज इथंच थांबूया. लेखाचा यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. स्वामी माझा निरंजन, तोची सर्वा अधिष्ठान, अधिष्ठानी ब्रह्मानंद श्री स्वामी स्वरूपानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.